तरी शेवग्याच्या शेंगाची भाजी मी अगदी जुन्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, जसे की आपली आजी वगैरे बनवतात त्या पद्धतीने. चला तर आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथं शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. आता आपण त्याची साल काढून घेऊया. इथं मी शेवग्याच्या शेंगा पूर्ण कट करून घेतल्या आहे. आता आपण या स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी मी इथं एक बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. कढाईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेऊ. धुतलेले शेंगा टाकून घेऊ. मी इथं अर्धा टीस्पून नमक घेतले आणि हळदी पावडर. आता शेंगा आपण थोडेसे बॉईल करून घेऊया. तर कढाई मी गॅसवरती ठेवून घेते. कढाई मी गॅसवरती ठेवून घेतली आहे. शेंगा आपल्याला जास्तीचे बॉईल नाही करायचे आहे, हलकेशे आपल्याला नॉर्मल शिजवून घ्यायचे आहे. यानंतर आपण भाजूया मसाला वगैरे. इथं मी गॅसवरती कांदा भाजायला ठेवला आहे. छान काळा सरस आपला कांदा इथं भाजून झाला आहे. आपल्याला आता ही भाजी बनवण्यासाठी मी घेतलेली इथे साहित्य. मी इथं काळाभोर कांदा असा भाजून घेतला आहे. लाल सुकी मिरची घेतली आहे, थोडेसे खडे मसाले घेतले इथं, एक एकच घेतले मी, लवंग, मिरे आणि आता सुकं खोबरं घेतलं आहे. डाळ घेतली, ही डाळ हरभऱ्याची डाळ घेतली आहे. खसखस नसल्यामुळे मी इथं थोडेसे तीळ घेतले आणि अद्रक लसण आणि कोथिंबीर पण आपल्याला वाटणमध्ये वाटून घ्यायची आहे. तर आपण आता लगेच मसाला भाजून घेऊया.
आता आपला इथं मसाला भाजून झाला आहे. आता मी एका मिक्सी जारमध्ये हा मसाला बारीक करून घेणार आहे. आपण इथं शेंगा उकडायला टाकल्या होत्या. लो फ्लेमवर मी इथं शेंगा उकडायला घातल्या होत्या, त्या पण छान अशा उकडल्या आहे. आपल्याला जास्त उकडायच्या नाही, कारण भाजीत पण आपल्याला शेंगा शिजू द्यायच्या आहे. आपण आता गॅस बंद करून टाकूया. मसाला आपला इथं वाटून झाला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतली. यामध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल गरम झालं इथं. यामध्ये मी आबडधोबड लसूण कुटून घेतला, तो घालून घेऊ. त्यानंतर मी इथं 1 चमचा प्रवीण मसाला, लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि धनिया पावडर. मसाले मी इथं कमीच घालून घेतले. आपण मसाला वाटता वेळेस भरपूर मसाले घातलेले आहे, त्यामुळे आपल्याला इथं बाकीचे मसाले टाकायची गरज नाही आहे. परतले यामध्ये आता आपलं वाटलेला मसाला घालून घेऊया. हा पूर्ण कांदा, लसूण आणि मिरचीचा मसाला आहे. डाळीचा मसाला मी वेगळा वाटून घेतला आहे. हा मसाला आपल्याला व्यवस्थित यात परतून घ्यायचा. मसाला आपला छान परतून झाला आहे. त्यानंतर आपण घालून घेऊया डाळीचं वाटलेला मसाला. छान असा आपला इथं मसाला परतून झाला आहे आणि बघू शकता आपण मसाल्याला इथं तेल पण सुटलं आहे. गरम केलेलं पाणी मी इथं भाजीत घालणार आहे. मस्त असा आपला इथं काळा रस्सा तयार झाला आहे आणि तरी पण भाजीला खूप छान अशी आली आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
चवीनुसार मी इथं मीठ घालून घेतले आणि यामध्ये आपण आता शेवगा घालून घेऊया. हा उकडलेला शेवगा आपण यात टाकून घेऊ आणि छान असं 2 ते 3 मिनटं आपल्याला भाजीला कड आणायचं आहे. कड येईपर्यंत मस्त भाजी आपण इथं उकळून घेऊ. तरी भाजी मी सर्विस बॉलमध्ये काढून घेतली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.